कोवाड आश्रमशाळेत भटके विमुक्त दिन साजरा. गुणवंत आणि माजी विद्यार्थ्यांचा शाल फेटा देऊन सत्कार. भटक्या विमुक्त समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बाबुराव वरपे यांचे मार्गदर्शन.
कोवाड येथील प्राथमिक आश्रमशाळेत भटके विमुक्त दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला भटक्या विमुक्त समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी कार्यरत रामपूरचे समाजसेवक बाबुराव वरपे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक के आर कांडगावकर यांच्या प्रास्ताविकाने झाली. त्यांनी भटक्या विमुक्त समाजाचा इतिहास, पार्श्वभूमी आणि सद्यस्थितीवर प्रकाश टाकत शाळेच्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांची पटसंख्या आणि सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थी, शिष्यवृत्तीधारक तसेच मेडिकल आणि डेंटल शिक्षणात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा शाल, फेटा आणि मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रमुख पाहुणे बाबुराव वरपे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की शिक्षण हेच प्रगतीचं प्रमुख साधन असून समाजाचा सर्वांगीण विकास देशाच्या प्रगल्भतेसाठी आवश्यक आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि गोड पदार्थ वाटप करून शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे सचिव वाय बी पाटील यांनी शाळेच्या भौतिक आणि गुणवत्ता विकासासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. निवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक जे एम पाटील यांनी पोलीस आणि सैनिक सेवांचं महत्त्व सांगितलं, तर माजी विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर पाथरूट यांनी आश्रमशाळेच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात वृक्षारोपण उपक्रमही राबवण्यात आला. यावेळी शिक्षक, पालक, मान्यवर आणि चंदगड तालुक्याच्या विविध भागांमधून आलेले पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.